खेड तालुक्यात ह्या शाहिरांचं हे अंगण आहे, मग शाहीर इथे वावरले आहेत आणि ह्या धन्याच्या प्रांगणामध्ये नवरात्रीची पहिली बारी करतायत, शक्तीची बाजू मांडतायत, आदिमायेची बाजू मांडतायत आणि ते काय काय बोलले सांगतो तुम्हाला. फक्त एकच सांगतो. मुद्दा क्रमांक 1, मुद्दा क्रमांक 1, गाडी नंबर 1296, सवेने वाया. आज या कंडक्टर आणि ड्रायव्हरची कशी खुटी मारतो. 5 बाऱ्यातल्या 3 बाऱ्या नाही कॅन्सल केल्या सांगेन त्या. आपण लय भारी माणूस हो, आपण लय भारी माणूस. आपल्या नादाला गेला सोलटवून टाकतो, खानदान परत जातो आपण. कळाकंडी बोलतो बरे गो, कशी दांडी मारतो फक्त बघायचं. आता गंमत सांगतो हा. फक्त थोडं बोलतो, एक गाणं घेतो, त्याच्या आधी एक गाणं घेऊ नको बोलू बघतात. आणि ह्यांच्यावर कधी उडायचं मग काय करणार? अरे आपण लय तापलोय, आता बघित राहायचं फक्त. मी घेतो वाटतं फक्त ऐका, ऐका तरी गंमत. ह्या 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 म्हणतात आपल्याकडे पाहुणं आलं, मध्ये ह्यांचं घर आणि या घरात त्याने विचारलं, पब्लिक म्हणतात रेस्पॉन्स देऊ ना तर नाही देऊन दे, माझी लायकी काढली नाही. बोलतात लायकी आहे का तुझी? यांनी लायकी काढली. आणि ह्यांच्या घरात, ह्याच्या घरात आज मी ना आम्हाला पाहुणा बोललाय, इथं मागून पण रेस्पॉन्स मिळाला नाही तर म्हणतात पब्लिकने नाही रेस्पॉन्स दिला तरी चालेल, मी बारी करणार. ही यांची लायकी. पब्लिकने एक टाळी मारली नाही, पब्लिकने एक शिटी मारली नाही. अरे ही राजेश बुवाची लायकी. बेंबीच्या देठापासून आपण आवाजच काढत नाही, आपण आवाज इथून काढतो भेंडी. हे राजू फोकम गांडाभाई मेरे को बोलता ऐसा, हा कोणाकोणाला सांगतो. म्हणतात मी यांना बोललो पोरगा चांगला आहे, ते वाईट बोललो काय हो? चांगला बोललो ना. तर म्हणतो राजेबुवा तुझ्या मांडीवर हागला तर म्हणतात वास घे. पोरगा हागलं तर म्हणतो पोरग तुझ्या बापसाचा पोरगा ना, इथं खाली बसले त्याचा बाप आहे, पप्पा बोलतो त्याला, माझ्यासारखंच काळ्या कोळशासारखा आहे. विजय निकम बुवा आता बोललो ना, पूर्ण खेड तालुक्यात महिमा त्यांचा माहिती आहे, त्यांचा महिमा चांगलाच आहे. मग मी काय वाईट बोललो? मी काळा आहे ना. फक्त एकदा विजय बुवांना माझ्या बाजूला उभं करा. मी काय चुकीचं बोललो? आर्मी जय हिंद भाई, जय हिंद. सिंदूरचं गाणं गायचं. ह्याच्यात काय वाईट आहे? याच्यात काय? मला फक्त एका सांगायचं, विजय माऊलीनी माझ्या बाजूला येऊन दाखवायचं आणि उभं राहून दाखवायचं, काळ्या खणीतला कोळसा कोणता फक्त बघायचा. हा, एवढंच बोललो, ह्याच्यावर वाईट काय बोललो? काय नाही ना. बघा तर त्या बाप जो तुमचा बाप आहे, कोळशाच्या खाणीतला तुमचा बाप आहे, त्याच्या मांडीवर तुम्ही पोरगा, तर तिथं हागायचं आणि त्याला सांगायचं वास घे बाबा, वास घे बाबा, वास घे.
आम्हाला कसं काय? मी खोटं बोललो? खोटं बोललो? पहिले एक गाणं घेतो ना पहिलं. हे मला नाही सारखं बडबड नको. घेऊया ना आपण सगळं का रात आपलीच आहे. हे कुठं जाणार? आरतीशिवाय जाणार नाही. आणि नका नो, पैसे द्यायचे ना आधी यांना. 1 रुपये द्यायचं नाही. दिलं तर 1377 रुपये कापायचं. तर पैसा आल्यावर गाणं म्हणतात. अरे कर्नुलात बसली कोंबडी, अरे रोवनो बसली कोंबडी, तर कर्नूल हिथं ठेव की तिथं ठेवू? अरे जगळे बोले. मुंबईमध्ये शहर आहे, त्याचं नाव जीव. तिच्या आईला किती वेळा बोललं रे, किती वेळा बोललं? एवढंच आहे तिच्या आईला एक शब्द आहे त्याला, टिंब टिंब भर. यांच्याकडे शास्त्र आहे का हो? ह्यांना लय कळतं ना, यांच्या गुरुला लय कळतं, कवीला लय कळतं. ऐका तरी. नाही तसं नाही बोलायचं, मी जरा बोलतोय, पब्लिक नाही तसं बोलायचं. तर एक या तुरेवाल्यांचा गाव आहे, हा शक्तीवाल्यांचा रसिक आहे. मला फक्त एवढं सांगायचं, माऊली भाऊजी 2 मिनिटं ऐका. मला फक्त एकच सांगायचं, हा उत्सव कसला हो? नवरात्रीचा, बरोबर आहे. शास्त्राचा भाग काय की जसं असेल, महावसात बारी असेल पितृपक्षाचं गाणं गायचं, नवरात्रीत बारी असेल नवरात्रीचं गाणं गायचं. याला गायलं का हो नवरात्रीचं गाणं? त्यांचे गुरु खाली होते. मग मी म्हटलं कवी यार जवळ तर काय चुकीचं बोललो? अरे पटवून देतो आपण यार, पटवून देतो ना भेंडी. अरे याला शक्ती बोलतात का? ए ए बरं कलशा कोणीतलं मांडू लागलं चुप आणि चुतिया बोललो. ए चुतिया पण बोललं. आई शपथ रे. तुम्ही मला एकच सांगा, अजून 5 बरे आहेत, यांचं काय रे होईल? एकच सांगा, यांचं काय होईल फक्त सांगा. भाजून काय भाजून. हा ऐका ना, आता आदिमायेचा जी बाजू मांडतात त्या आदिमायेला ही सगळी जनता माझ्या ब्रह्मापासनं म्हणजे बापापासनं जे वीर्य आहे ते योनी मार्गात, पवित्र योनी मार्गात जे ज्याला पृथ्वी म्हणतात तिथे जाऊन एक देह तयार होतो. ती योनी मार्गेला हिंदीमध्ये टिंबटिंब म्हणतात, त्याच्या पुढचा भाग चुतिया बोलले. मग आपण सगळे आले आहेत, आईच्या योनीतून आले आहेत, बरोबर आहे. हे कुठून आलेलं आहे? हे मागच्या भोसक्यातून आले, हे बोची आहेत. जर मी चुतिया तर हा बोचिया.
आता बघा, मी चुकीचा बोललो? इथं एक तरी असा दाखव ज्याला बेंबीला भोसका आहे. ज्याला बेंबीला भोसका आहे तो नाळ कापून चाललाय. ती किती जगातली सुंदरी असून दे किंवा जगातला माझ्यासारखा काळ्या कोळशासारखा असून दे, ज्याला बोंबीला भोसका आहे तर सगळं त्या अवयवातनं आलेलं आहे. हा एकटा फक्त बॉची. हा? ए राजू खोका बुवा, ए गांडूबाई, तू ऐसा बोलताय, ए तो पाहुणे को ऐसा बोलताय. असं ना, असं असं येईल ना मी आता फक्त बघत राहायचं. मी एकतरी टाळी मागितली काय हो? मी शास्त्राच्या बाहेरचं बोलतोय? फक्त ते बोलले त्याचं रिटर्न करतोय. आता मी एवढाच मला वाईट म्हणजे वाईट वाटतंय, विजय बुवा आता ते वास कसा घेत राहतील? पोरगा म्हणतात मांडीवर टिंब टिंब केलं की त्याचा वास घ्यायचा आणि पोरगा आपल्या बापाच्याच मांडीवर करता. विजय बुवा, तुमचं कसं होणार? तुमचं आधी तुम्हाला इथं सांगितलं की रत्नागिरीत ख्याती केवढी आहे, खेड तालुक्यात विजय बुवांची ख्याती केवढी आहे. आजपासून म्हणू तुमच्या ख्यातीला कांड लागलं. हा, हा. पहिलं गाणं घेतो, एक एक घेतो. पैसा आलं, हा, टाटा बिर्ला वालं समजलं? हवा किती जळतात बघा. घेतो बघ. थोडं मनोरंजन केलं, अरे तुमच्या मनासारखं दिलं. थोडं मनोरंजन केलं, तुमच्या मनासारखं दिलं. थोडं मनोरंजन केलं. वाईस पैस मला आलं र तुझ्या, तर बापाचं काय र गेलं. थोडं पैस मला र आलं तर तुझ्या बापाचं काय रे गेलं. थोडं
पैसे आलं तुझ्या बापाचं काय रे गेलं?
हे खोका
थोडं पैसे आलं
बाबाचं काय रे गेलं? तुमच्या मनासारखं दिलं, तुमच्या मनासारखं दिलं, थोडं मनोरंजन केलं. तुमच्या मनासारखं दिलं, थोडं मनोरंजन केलं. पैसे मला तर पैसे आलं तर तुमच्या बापाचं काय रे गेलं?
पैसे मला पैसे आलं तर तुमच्या बापाचं काय रे गेलं?
नंतर बोलता बघा, असं हळूहळू जाऊ दे ना, थोडं गाणं होऊन दे. दादा, तो भक्ताचा जोक. मला म्हणतात काया कांडीचा. अहो, भक्तावं गाणं मी एकट्यानं काढलंय हो. आपण कधीच भक्ताकडे गेलो नाही, देवा शपथ नाही. खमराच्या समोर आहे. ही बारीला जाताना कुणावर नारायण ठेवायचं, कुणाबद्दल वाईट करायच्या, ए भेंडी, आपण कधीच नाही गेलं. आपल्यावर विश्वास आपला आहे. त्या वाकडी गाणी लिहितो, माईक वरती परफॉर्मन्स करायचं आपल्याला माहिती आहे. ए अशा बचिया बुवांना कशाला पाहिजे काळी कांडी?
हे बोचे आहेत, आम्ही सगळे चुती आहे, हे असता बोचे आहे. शी, कुठनं जन्म झाला आणि तसाच करतो तमाशाच्या गोष्टी. इस हे कसं वाटतंय यार? मी I can imagine like you are is a Bochiya, you know. How dare you talking to me चुतिया? ए राजू फोकम यार, shut your Bochiya shit. उद्यापासनं खेळात सप्तसुरांचा बादशाह राजेश निकम उर्फ बोचिया. कसा वाटतंय इस? कसं वाटतं सांगा ना. भाजून गेला ना भाजून. हे उभे आहेत आज म्हणून स्वप्नात ते घरापर्यंत गेलेले आहेत. घराचं गाणं आजपासून तुमची उतरती कळा सुरू झाली. राजेश फोकाम उर्फ बोचिया, तुमच्या सहा बाऱ्या ह्या शेवटच्या म्हणून तुम्ही घेणार. पुढच्या वर्षी माझा काय तुम्ही नाद करत नाही. एकच म्हटलं की सचिन बुवांना सुट्टी नाही, कारण नवरात्री त्यांच्यासोबत बारी लागत नाही माझी. ह्या सगळ्या सहाच्या सहा बाऱ्या सचिन कदम बुवांसोबतच्या, त्यांना सुट्टी नाही म्हणून याचा एवढा त्रास व्हायची काही काय गरज हो? काय गरज एवढी? बायकांसोबत बाऱ्या घेतात त्या, माझ्याबरोबर बाऱ्या घेत नाहीत. अरे ज्यांना तुम्हाला म्हणायचं ना पैसा आलं थोडं वायस पैसा आलं तर सांगायच्या बापसाचं काय हो गेलं. मला सांग पप्या, ए पप्या, मी तुझ्याकडे पैसे मागायला गेलो का रे? मी तुझ्याकडे पैसे मागायला गेलो कसं? पण माहित नाही, लाजतोस काय काय? अरे पब्लिक अपने जेब से लाके इधर तक देखता है बंटा. ये बोचे वो तकलीफ होती इतनी. का मग हा कुठलंही गाणं ना, हे गाणं आहे ना बुवा माऊली, मी लाईव्हला गायलंय. हे काय म्हणतात, रेकॉर्डिंगला असेल तरच गाजतात. हे लाईव्हला गायलंय. गायलं माहिती, झांज ढोलकी पाठ आहे माझा, पाठ आहे, माझंच गाणं आहे. अरे झांज ढोलकी, नाव नाव मनोहर कुळे, मनोहर कुळे माऊली, तुम्ही जायचं नाही. I love you. झांज ढोलकी होते बोलकी, अरे झांज ढोलकी होते बोलकी, मग ढुलती सारे जण. अरे साज संगीत बाज रंगीत आलवरून मान, अरे माझा तुर्याचा सजलायसा. हे बोचिया, हे माझ्या तुर्याचा सजलायसा, त्यात नाचती अष्टगण. माझा तुर्याचा सजलायसा, त्यात नाचती अष्टगण.
माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
कवटी गावडेवाडी, कवटी गावडेवाडी पौत्याचं गाणं घ्यायचं घेऊ आपण. आणि राहुल गावडे तुऱ्याचं गाणं झालं पाहिजे, नास्ती अष्टगण हे झालेलं आहे आपल्या गाणं. तर मला सांगा, हे लाईव्हचं गाणं आहे, हे लाईव्हचं गाणं आहे, हे रेकॉर्ड केलेलं नाही. हे जे सांगतात ना की लांबोरे बुवा रेकॉर्ड करतो आणि तीच फेमस होतात, त्यांच्या समोरचा मी एक गायला होता की नाद लागला बापा तुझा असा. अरे सगळ्या फरमाईश येतात. अरे हे 11-12 जण आहेत, 11-12 जण आहेत जे मला बेसूर बोलतात, जे माझ्यावर असे काहीतरी बोलतात आणि त्यांची स्वतःचा खड्डा काढून घेत आहे. पुढचं गाणं घेतो, या आधी गाणं घेतो. हे मंडळी गाणं आहे का? तर म्हणतात तुझ्या घरात कोण भागवतो, घरापर्यंत गेलेला माणूस, त्याच्या आधी दुसरं दे. हा हा ह्यांची म्हणून आज खटिया खडी करतो. ह्यांची ऍक्च्युली समाजात तोंड दाखवायची यांची लायकी नाही आहे आणि दुसऱ्याला शिकवायला येतात. मी 10 बारी आपलं सांभाळून घेतलं, नियंत्रण केलेलं आहे स्वतःवर, घरापर्यंत गेलेलं आहे. घ्या आता चढवून, तुरेवाला आहे, चढवून घ्या ना. चढवून म्हणजे कसा? अरे श्रीकृष्ण एकावर एक, एकावर एकावर असा चढवला आणि मटकी फोडणार. मग चढवणार, चढणारा कोण? तुरेवाला. मग भेंडी नाद करते. राजेश, खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. हा घेतो. कुठं फेडणार हे पाप, नाही पर्याय दुसरा. उत्थान नावाचा मानव, उत्थान नावाचा मानव आणि मुंकन नावाची जी स्त्री होती त्याचा विषय आहे. घ्या घेतोय. कुठं फेडणार हे पाप, नाही पर्याय दुसरा. याच्या बायकोच्या जवळ, आता झाली सुरुवात. याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा,
याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
कुठं फेडणार हे पाप, कुठं फेडणार हे पाप, नाही पर्याय दुसरा.
याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
होता उत्थान नावाचा पुरण काळात मानव,
पुरण काळात मानव, पुरण
सर्व घालून खोट कसं वावरतो दानव.
कसा बनतो दानव, कसा बनतो दानव.
मुक नावाच्या सुनाला, मुक नावाच्या सुनाला कसा दिला त्यात आसरा. याच्या बायकोच्या जवळ, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा. याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा. याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
या ठिकाणी गड यांनी पद गायलं. म्हणतात ऋषीचा विषय की म्हणतात तू जर इकडं आलास तर तुझ्या घरी कोण भागवतो? घरापर्यंत जायचंच नाही. तुम्हाला मी आयुष्यभरासाठी कांड लावीन. तुमची तेवढी लायकी नाही, अजिबात नाही. त्याच्यामुळं जेवढी लायकी आहे तेवढं.